येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुवन्दे भवबन्धविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसच्चमत्कृत अद्वैतभावप्रतारितबुद्धिरस्य ज्ञानेश्वर भगवान अवतीर्णैव श्री रंगनाथ गुरुराज नमस्तुभ्यम्.
या ठिकाणी समतानगर आणि त्या समतानगरमध्ये प्रभू रामचंद्र, सीतामाता आणि लक्ष्मण त्यांच्या या ठिकाणी मंदिरामध्ये पवित्र अशा पंचीकरण ग्रंथाचं गेल्या किती दिवसापासून <clears throat> वाचन, त्याच्यावर चिंतन, मनन, प्रवचन हरिभक्तपरायण अर्जुन महाराज <clears throat> या ठिकाणी त्यांनी सेवा दिलेली आहे. आणि त्या अशा महत्त्वपूर्ण ग्रंथाची आज सांगता म्हणून मला त्यांनी निमंत्रित करून या ठिकाणी आपण त्या पवित्र ग्रंथामध्ये मानव देहात आलेल्या जीवाला श्रीराम ब्रह्मनिष्ठ गुरुंनी काय निरोप दिला, वेळाच्या आत आपण थोडंसं हे करू. पहिली गोष्ट महत्त्वाची हे आहे की आपल्याला हा मनुष्यदेह भेटलेला आहे. ही सगळ्यात महत्त्वाची जीवाला, मनुष्यदेहात आलेल्या जीवाला ही मोठी देणगी आहे, ईश्वराची मोठी कृपा आहे, कृपा प्रसाद म्हणा त्याला. मनुष्यदेह जीवाला जो भेटला तो फार अनमोल आहे. हा स्वभावाने तो नाशवान आहे. कोण?
देह.
मनुष्यदेह. मनुष्यदेहच नाशवान नाही, जितके काही 84 लक्ष योनीतले जे देह असतील ते सगळे नाशवानच आहेत.
आणि ज्याला हा देह मिळाले किंवा ज्याला ते दुसरे देह मिळणार आहेत असा जो जीव आहे तो मात्र नाश होणारा नाही.
हो.
हे ध्यानात घेणे. नाश न होणाऱ्या जीवाला नाश होणारा देह मिळालेला आहे.
ना.
आणि बाकीचे जे देह आहेत ते बी नाश होणारेच आहेत. बाकीच्या देहातले जे भोग आहेत तेही नाश होणारेच आहेत. मग इंद्रदेवाच्या शरीरामध्ये पुण्य संपादन करून मिळालेला भोग तोही नष्ट होणाराच आहे. आणि उंदराच्या देहामध्ये मिळालेला त्याला जो भोग आहे तोही नष्ट होणारच आहे. म्हणजे भोगही नष्ट होणार आहे आणि भोगाचं साधन जे शरीर आहे तेही नष्ट होणारच आहे.
होणार.
पण ज्याला हे शरीर आणि ज्याला जे बाकीचे शरीर आणि जो भोग मिळाले ते मात्र नष्ट होणारे आहेत, पण तो मात्र नष्ट न होणारा असल्यामुळं जी एक आपली भूक आहे, मला नष्ट न होणारा असा आनंद मिळावा अशी ज्याला ती एक भूक आहे, ती भूक मात्र बाकीच्या लक्ष 84 योनीमध्ये भागत नाही किंवा ती परिपूर्ण होत नाही.
मिळालं.
ती मात्र याच देहामध्ये परिपूर्ण होऊ शकते. म्हणून प्रत्येक जीव या देहात आल्यावर ती भूक पूर्ण करण्याकरता आला, ही गोष्ट मात्र इथं आल्यावर त्याला ऐकायला भेटली पाहिजे.
हो.
काय भेटली पाहिजे?
ऐकायला भेटले पाहिजे इथं.
ऐकण्याचा त्याला अधिकार आहे.
कारण
बाजारातून अधिकार विकत आणायचा नाही. जो तो मनुष्य देहात आलेला ह्याच अधिकाराचा आहे आणि यासाठीच ईश्वराने आपल्याला हा देह दिलेला आहे. म्हणून देवे देह दिला भजना गोमटा, पण तो हा झाला फाटा बाजी.
भजना बाधिका.
मी कीर्तनाला येऊ लागलो राव, आलो होतो, निघलो होतो, पण मधातच मित्र भेटला, जाऊ द्या म्हणले कीर्तन तर चालूच असतं, इकडं जाऊ, असं काय झालं?
फाटा
हे काय फाटा म्हणतात ना, तो पादिकेचा काय झाला?
बाद झाला.
फाटा
नाही तर हा देह या गोष्टी ध्यानात घेण्याला अतिउत्तम अधिकारी आहे. भले इथं थोडे दिवस असते, इंद्राचे आयुष्य जास्त असेल, पण तिथं अशी भूक काय होत नाही.
उपयोग नाही.
निवड
हां, म्हणून असं पुराण तुम्ही ऐका. पुराणामध्ये नहुष राजाला इंद्रपद मिळालं होतं, पण इंद्रायणी मिळायची राहिली होती.
हो. हो.
तर ते म्हणला मला इंद्रायणी नाही भेटली. मग ती म्हणली तुम्ही इतके उतावळ झाली का, मग तुम्ही पालखीत बसून या आणि पालखीला ऋषीचे हे लावा खांदे.
खांदे. हां,
हे झाला
चार
पालखीला
तरी त्याला ते चालले होते घेऊन, तरी त्याला गडबडच काय झाली. ते म्हणतात ना की शिजूस तर दम आहे पण अशी व्यवहारात म्हणे शिष्य तर दमे पण निवस तर त्याला दमच नाही.
गडबड झाली.
तर मग त्यांनी अशा लाथा हाणायला घोड्याला लाथ हाते त्या ऋषीला.
हो हो तसे ऋषी.
आता ते ऋषीच होते, त्याला वाटलं हे काय एवढं झालं. तर ते एका ऋषीला राग आला, ते म्हणले ह्या वेळेला सर्प होऊन पडची.
हं.
तर ते तिथं सर्प होऊन पडलं अलीकडे असं आहे बा.
हां बस.
म्हणून हे ध्यानात ठेवा. या ठिकाणी जो विषय आपण तुम्ही ऐकला त्याचं तुम्ही मनन करा. जसं चांगली वस्तू आहे तर चावून खा. खारी खोबरं जे काही असतात ना ते चावून खायचे असतात का तुकडे गिळायचे असते?
ह्याचा.
ते चावून खा. चावून खाल्ल्यावर ते काय लागतात?
अंगी
अंगी लागतात. तसं हे वचनं जे आहेत आपल्याबद्दल आहेत, आपल्याला आहेत, निमित्त त्यांना गुरु शिष्याचं आहे. पण ऐकत असताना असा भाव ठेवून ऐकायला पाहिजे की विचारणारा जो आहे ते आपली भूमिका आहे आणि सांगणारे आहे ते गुरुची भूमिका आहे.
हं.
ज्या ज्यावेळेस ह्या तुम्हाला प्रश्न आला असेल त्या त्यावेळेस आपल्याकडून तो प्रश्न आहे.
हं.
इलाज असतो तो डॉक्टरकडून असतो आणि घराणं असतं ते रोग्याकडून असतं. कोणाकडून?
रोज.
घराणं दुःखाचं रोग्याकडून आणि त्याच्यावर इलाज डॉक्टरकडून. तसं या ठिकाणी जे घरानं काही शंका मांडल्या असत्या त्या शिष्याकडून येतात आणि त्याचं जे उत्तर मिळालं असेल आपल्याला ते गुरुकडून आहे. असा हा गुरु शिष्याच्या संवादात्मक हा ग्रंथ परिपूर्ण कुणी सांगितलेला आहे? रामगुरु, ब्रह्मनिष्ठ असणारे जे रामगुरु आहेत. आणि महत्त्वाचा आपल्याला इथं विषय घ्यायचा, तसं तुम्ही ऐकलेलंच आहे, पण या ग्रंथात म्हणा किंवा कशातही जी काही आपली प्रवृत्ती होत असती ह्या संपूर्ण ग्रंथाचा समावेश एका ह्याच्यात त्यांनी एका पॅरेग्राफमध्ये सांगितलेला आहे आणि त्याचाच विस्तार म्हणून हा संपूर्ण ग्रंथ झालेला आहे. लक्षात आलं मी का? एक पॅरेग्राफ त्याच्यामध्ये जो आलेला आहे तो पॅरेग्राफ म्हणजे अनुबंध चतुष्टय त्याला म्हणतात.
हं.
काय म्हणते?
अनुवंश
हां, तर आपली जी याच्या किंवा कशामध्ये जरी आपली प्रवृत्ती होत असली, बाजार करायची जरी आपल्याला प्रवृत्ती असली तर बाजार करण्याची आपल्यामध्ये लायकी पाहिजे. काय पाहिजे? आपल्याला माहिती पाहिजे. काही करा तुम्ही, गायन करायचं असलं तरी त्याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे.
आपल्याला प्रवास करायचा असलं तरी त्या प्रवासाबद्दल आपल्याला माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे.
काही खरेदी करायची असली तरी त्याच्याबद्दल आपल्याला त्या त्या माहिती नाही तुम्हाला लग्न जरी करायचं असलं मुलीचं किंवा मुलाचं तर त्या मुलाची आणि त्या मुलीची लग्न करण्याची लायकी पाहिजे.
अधिकार
मुलाचं वय झालेलं पाहिजे, तो आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे.
उभा
उद्या जर घरातून वेगळं काढलं तर तो त्या आपल्या मंडळीला तो सुखात ठेवू शकला पाहिजे. कुठं?
सक्षम पाहिजे.
असं त्याची लायकी पाहिजे. आणि हिचं लग्न बी वय झालेलं पाहिजे, तिला सगळं घरातलं काम आलेलं पाहिजे, तिचं तितक्या कामापुरतं शिक्षण पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीने युक्त होऊन तिचं जर लग्न केलं तर ते लायक होत असतं. म्हणजे ती मुलगी काय झाली?
लाईक.
लायक झाली. याला शास्त्रामध्ये अधिकारी शब्द आलेला आहे. काय आलेला आहे?
अधिकारी.
अधिकारी, अधिकार. मुलगी आता म्हणून तुम्ही म्हणत असतात, हां आता ती तिला कसं काय बोलतो हो असं, ती आता नवरी लेक झाली.
अधिकार आला.
आपण काय बोलतो?
नवरी लेक
नवरी.
नवरी लेक झाली म्हणजे नवरी झाली नाही, पण नवरी होण्याच्या ती काय झाली?
होणार आहे.
लाईक.
लायक झाली. म्हणून आपण काय म्हणतो, आता तिला बोलण्यासारखं राहील नाही, आता ती काय लहान आहे का, आता ती काय झाली?
नवरी.
नवरी लेक.
नवरी लेक.
आज तिचं लग्न व्हायला पाहिजे की अशी नवरी लेक म्हणजे ती काय झाली आता?
सक्षम.
तर अधिकारानुरूप जर कोणतं कार्य केलं, निवडणुकीला उभं राहायचं तेवढा अधिकार पाहिजे, तेवढी माहिती पाहिजे, तेवढा अभ्यास पाहिजे. नाही तर उभा केलं म्हणून केलं, मला काहीच नाही म्हणजे त्यांनी उभं केलं म्हणून जमत नाही ते. त्या म्हणजे हे मला थोडक्यात तसं या ठिकाणी आपण मनुष्य देहात आल्यावर या ग्रंथ बसा, या ग्रंथामध्ये प्रवेश होण्याकरता आपली काय पाहिजे?
लाईक.
लायकी.
लायकी पाहिजे. मनुष्य देहात आलेल्या जीवाला असं वाटलं पाहिजे. आणि एक महाराज सांगतात आमचे बापूराव महाराज की जीवाला स्वाभाविक जर काय आवडत असेल तर सुख आवडत. काय आवडतं?
सुख.
सुख आवडत. स्वभाव होता बरं का. जसं लहान मुलाला, आता हे आमचं पिंटू आहे, याला जर काय आवडत असेल तर तिखट आवडतं का गोड आवडतं?
हो.
गोड.
गोड. अजून सुद्धा पहा चॉकलेट ते काय ते काय तुमचे असते लॉलीपॉप काय जे असते ते गोड असते का कडू असते? तर गोड. काय असते ते? गोड. आणि ते आवडतात का नाही? आवडते. स्वभावता काय आवडतं?
गोड.
गोड.
जसं लहान मुलाला किंवा आपल्याला गोड आवडतं तसंच जीवाला सुख आवडतं. नाईलाजाने दुःख भोगतं का त्याला दुःख आवडतं?
नाही इलाज.
नाही.
आणि सुख आवडतं का मिळत नाही? बरं मिळालं तरी मिळत नाही का राहत नाही?
राहत नाही.
चला बाई. हा, आणि आवडतं दुःख का येतं?
येत.
बरं जावं वाटतं का जात नाही?
जात नाही.
नाही तर कोणी बी फेकून दिलं असतं बाहेर. आपल्याला जर फेकता आलं असतं तर कोणी फेकून दिलं असतं.
फेकून दिला.
मग फेकता येतं का त्या नाईलाजाने भोगावं लागतं?
भोगावं लागतं.
हा, बरं मिळालेलं सुख तरी राहावं वाटतं का राहत नाही?
राहत नाही.
मग राहत नाही का पुन्हा मिळावं वाटत नाही? पुन्हा मिळावं वाटत नाही का त्याच्यासाठी प्रयत्न करीत नाही? त्याच्यासाठी प्रयत्न करते, मिळत नाही. पण मला हे म्हणायचं, जीवाला जे सुख मिळालं ते सुख न संपणाऱ्याच्या संगतीचं आहे का न संपणारच आहे का संपणाऱ्याच्या संगतीत आहे?
प्रयत्न सुरू आहे.
एक चालता चालता एक गोष्ट तुम्हाला सांगतो बरं का. न संपणार न बरं का, सुख जे मिळालं ते संपणार का? सुख संपत असतं का त्याचं माध्यम संपत?
माध्यम संपायचं, माध्यम संपायचं.
माध्यम सब.
हा?
माध्यम.
एक गोष्ट पण आता सुख आपल्याला त्याचं वाटत असतं, पण त्याचं सुख असतं का ते सुखरूप परमात्म्याचं सुख असतं ते?
परमात्म्याचं असतं ते.
सुखरूप परमात्म्याचा.
पण आमचे तुकाराम महाराज, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर.
ते
म्हणून सणाला आपण चिंतन केलं तसं सणाला आपण गोड पदार्थ करतो, ते ते सगळे पदार्थ गोड असते का ते सगळे पदार्थ एका गोडाने गोड होत असते?
एका एका गोडा.
एका गोळाने.
का मुक्ताबाई? सगळे पदार्थ केलेले सणाला, दिवाळीला किंवा लग्नामध्ये गोड असतेत का ते पदार्थ एका गोडाने गोड होत असतात?
एके गोडा.
एका घोडानं.
आणि ते एका गोडाने गोड होते म्हणजे साखरेने किंवा गुळाने.
साखर.
गुळाने.
आता गुळ आणि साखर गोड केला का तो गोडच आहे.
गोडच.
हा,
गोडच.
तसं देव गोड आहे.
हम्म. हम्म.
गोड म्हणजे सुख आहे. जसं आता असं ठरवून टाकायचं की साखरेशिवाय गोडी नाहीच, गुळाशिवाय गोडी
नाही.
नाही.
नाही, पुरणाची पोळी कधी गोड नाही, तिला गोड केलं का ती गोड आहे.
नाही.
केलं.
गोड केला.
केलं.
लग्नात केलेला शिरा गोड केला का गोड आहे तो,
केला.
गोड केला. केला.
आणि गुळ गोड केला का गोडच आहे, असं
पहिलाच गोड.
स्वभावात गोड.
का म्हणजे गोडच आहे. म्हणजे याचा अर्थ गुळ स्वभावाने कसा आहे तसं देव स्वभावाने सुखरूप आहे.
गोड.
सुखरूप.
चलून घ्या आता एक एक गोष्ट ध्यानात घ्या. या ग्रंथाचं फल काय आहे? हे जे पंचीकरण जरी लहान असलं पण ह्याचं फल महान आहे. आणि त्या फलाचे अधिकारी तुम्ही, जे तुम्ही श्रवण केलं म्हणजे अजून दुसरं काय, दुसरं काय नाही, हेच आहे.
करता. <laughs> दुसरं काय नाही.
असं टोकावर यायचं. ज्ञानेश्वर महाराज म्हणजे हेच एक आथी येर जाणणे ते भ्रांती, जैसे निकुरुषी मती मेरू होय.
हो ये. हो.
हम्म.
जसं लग्न झाल्यावर त्या मुलीचा असा निश्चय पाहिजे की पती हेच माझं सुख आहे, त्यासाठी मी लग्न केलं.
हम्म.
बाकीच्या गोष्टी गौण आहेत, मला अलंकार भेटले नाही भेटले, लिहायला भेटलं नाही भेटलं, योग्य घर आहे, राहायला थोडंफार साधन, काय हरकत नाही, माझे पती आहेत, हेच माझं काय आहे
असले नसले त्यावर
सर्व.
सौभाग्य आहे आणि त्याच्यामुळंच मी आहे. बाकीच्या गोष्टी कशा आहेत?
गोल.
गौण आहेत. याच्यासाठी ते आहेत का त्याच्यासाठी हे?
याच्यासाठी ते.
हा, याच्यासाठी सगळ्या आहेत, सगळ्यासाठी हे नाही.
सगळं. सगळ्या.
हे नाही.
असं त्या टोकावर येऊन काय केलं पाहिजे? पाऊल उचललं पाहिजे. याच देही याच डोळा
घडी.
भोग.
भोगू मुक्तीचा सोहळा. असं डोळसपणाने जर ह्या ग्रंथाचं चिंतन आपण पुन्हा पुन्हा केलं तर तुम्हाला याच ठिकाणी, आणि म्हणून इथं शब्द पहिला आहे अधिकारी.
भजन करण्याला अधिकारी मानव आहे. हे का नाही? तुला बोलता येतं का नाही?
हं.
हां, घरात मांजर येते, तिला बोलता येते का?
नाही.
नाही महाराज.
मांजर येते का नाही आपल्या घरात? मग ती म्याव म्याव करती का मी आले आले म्हणते?
म्याव म्याव.
काय करते ती? म्याव म्याव करते. असं म्हणते का तुम्ही मी आले मी आले मी आले, दूध झाकून ठेवा दूध झाकून ठेवा असं म्हणते का? नाही म्हणते. म्हणजे मांजर म्याव म्याव करते, तिला तोंड नाही.
नाही, अधिकार नाही.
कोणाला?
माझे
हां.
हा, आणि आपल्याला तोंड आहे.
तोंड आहे.
म्हणजे बोलण्याचा अधिकार मानव देहातच आहे.
हं.
आणि ते बोललेलं ऐकण्याचा अधिकार मानव देहातच आहे. आपण बोलतो का ऐकतो बी?
ऐकतो.
ऐकतो मी.
दुसरेच ऐकत का आपण बी ऐकतो? दुसरे बी ऐकते. आणि बोललेलं आता मी बोलायलो तर मी ऐकायले, मी बोललो मी ऐकायलो, म्हणजे मला कान आहे.
आपण आहे. आपण.
नुसतं बोलणे का कान आहे.
कान बी आहे.
आणि कान आहे का ते काय बोलायले याचं झालं, याचं ज्ञान आहे.
हां.
ज्ञान बी होय.
ज्ञान बी आहे.
म्हणजे याचा अर्थ याचं ज्ञान आहे म्हणजे मन आहे, बोलायलाच म्हणजे वाणी आहे, ऐकायलाच म्हणजे कान आहे.
हां. कान. हां.
आणि इथं यायलो इथं आपल्याला प्रवचन ऐकायला जाते अशी जाण आहे, म्हणून पाय इथं आले.
हं.
ध्यानात आलं का?
हो.
आज तुम्हाला ऐकायला भेटले की आज शेवटचा आहे आणि भगवान महाराज येणार आहे इथं प्रवचनाला, असं जाण आहे.
आहे.
आणि त्याच्याने आपण इथं आलो, म्हणजे आपल्याला जाण आहे.
आलो.
तसं बापूराव महाराज सांगत असतील की जनावराला, गाईला, बैलाला सोडलं की आता इथं कार्यक्रम उद्या आणि माझं काही येणं व्हायचं नाही राव, आणि तुम्ही कौरक मग माझ्या भरोश्यावर थांबतात, मग मी तुम्हाला काय करतो सकाळी सोडतो आणि तुम्हाला तर आपल्या वावराची वाट माहीतच आहे.
हो.
कोणाला सांगेल?
असे जाण नाही. लक्ष्मणाला.
बैलाला. कौरक हे कार्यक्रम 2 वाजते तो तुम्ही उपाशी राहतात, आपलं वावर माहितीच आहे, मी तुम्हाला सोडतो, आपल्या वाटावाटीने जा, वावरामध्ये वरल्याकडच्या धुऱ्याला चरा, दुपारला त्या विहिरीवर पाणी प्या आणि झाडाखाली बसा, तोपर्यंत मी
हो. चला.
येतो.
असं सांगितलं. आता महाराज मग ते सोडल्यावर ते पांदीला जाते का वावरात जाते?
पाणी.
पाहते.
म्हणजे याचा अर्थ ऐकणं नाही तिथं, आणि ऐकलेलं काय आहे त्याला ज्ञान होण्यासाठी मन नाही, आणि इथं मात्र सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण आहे.
काय हेच
म्हणून ह्या बुद्धीने ह्या मनाने आपण असा विचारून निर्णय घ्यायला पाहिजे की आजपर्यंत मला सुख मिळालं नाही का आजपर्यंत मिळालेलं सुख राहिलं नाही.
राहिलं नाही.
राहिलं नाही.
हा,
राहिलं नाही.
कारण ते मिळालेलं सुख ज्याच्या माध्यमातून मिळालेलं ते संपणार आहे का न संपणार?
ते संपणार नाही.
संपणार आहे.
हा,
ते संपणार.
माध्यम नाही, बरोबर.
आणि अजून थोडं थोडं, आणि ज्याला हे सुख मिळालं तो जीव संपणार आहे का न संपणार?
न संपणार.
न संपणार.
हो, हे संपणार आहे का न संपणार?
न संपणार.
हा, जीव बरोबर. आणि न संपणारा जीव आपण आहेत का संपणार शरीर आपण येत?
न संपणार.
न संपणार
हो,
महाराज
न संपणारा जो जीव आहे ते आपण आहेत का संपणारं शरीर आपण आहे?
ते आपण.
शरीर संपायले, शरीर
हो.
संपायला
संपायले, नाशिवंत देह जाणार सकळ.
जाणार
आयुष्य खातो का संपायला, आपल्याला त्याचा अनुभव आहे.
सावधान. हो.
ते लहान मुलं पहा कशी त्याच्या कपाळावर एक आठी नाही,
टणटण. नाही.
आणि आपण असं वरी कपाळ केलं की नुसतं ते हे लावायचं काम मधात पहा
रेगा सगळा.
तिथे खाऊन तिथे भस्म बरोबर असं तीन लक्षात आलं का ते?
तीन
बघा तुम्ही कसे मस्त दिसत कोण काय काय हा.
टणटण टणटण टणटणीत.
आणि हा असे आपले शरीर नाही, मला माहिती ते ती पोरगी आमच्या संघ आपण गेलेलो आहे ते कशाला सोहळ्या संघ, ते ह्या पोरी एवढी ही समोर बसली की तिची पोर अशीच होती. मला अजून ते कटतं स्कर्ट ते वरचं ते हे आम्ही संघ गेलो सोहळ्या संघ, आम्ही संघ होतो. सांगायचं तात्पर्य आता ते शरीर त्याचं राहिलं नाही आणि माझं शरीर ते राहिलं नाही, हे ध्यानात घ्या.
नाही. नाही.
पण शब्द काढायचं त्याला बी आठवलं आणि शब्द काढतं मलाही आठवलं, म्हणजे मला तिथलं आठवलं, म्हणजे आम्ही तिथं होतो शरीराने, आणि आता इथं प्रवचन करायला ते ऐकायला म्हणजे शरीराने, पण ते शरीर राहिलं नाही.
नाही.
आणि ज्याला हे कळायलं तो राहिलं नाही का तोच आहे.
तोच
म्हणजे आपल्याला आतापर्यंत विषय मिळाले ते मिळालेले संपले, संपणारे मिळाले, आणि ज्याला मिळाले तो न संपणार आहे.
तो न संपणार.
म्हणून आपली सुखाची इच्छा तशीच राहते.
हं.
आणि आता पुन्हा थोडक्यात सांगायचं, जरी वेगळे वेगळे पदार्थ आपण खाल्ले गोड लागले तर ते गोड मात्र गुळामुळेच होते, ते पदार्थ गोड नव्हतेच.
नव्हतेच.
आणि गुळ मात्र गुळामुळेच कसा आहे, तसं ज्याला आपण देव म्हणू, ज्याला आपण ब्रह्म म्हणू, ज्याला आपण आत्मा म्हणू, ज्याला आपण ईश्वर म्हणू, ज्याला साधू संत वारकरी काय म्हणते, पांडुरंग म्हणते, वैष्णव त्याला विष्णू म्हणते, लिंगायत श्रवतवाले ते त्याला महादेव म्हणते.
गोड. महादेव.
वेगळे वेगळे त्याला काय आलेले तर नावं आले, पण ती वस्तू कशी आहे, एक आहे.
नाव आहे. एक
ती कशी आहे, सुखरूप आहे. त्याला शास्त्र आत्मा म्हणते आणि ते आत्मा हे आपलं खरं मूळ स्वरूप आहे.
स्वरूप.
म्हणजे याचा अर्थ आपलंच आपल्याला सुख मिळालं, पण आपल्याला आपलं सुख आपल्याला मिळालं वाटतं का त्याच्यातून सुख
त्याच्यातून वाटतं, विषयातून वाटतं.
मिळालं. त्याला महाराज म्हणजे बापूराव महाराज एक दृष्टांत सांगते, गुरुजी सांगत होते म्हणून रंगनाथ महाराज, तर उन्हाळ्यामध्ये खतं टाकलेले असते, तर ते खतं टाकल्यावर ते हो, एक त्या खतामध्ये हाडूक जुनं आलं होतं वायलं.
हं.
आता कुत्र्याची जात आहे, त्याला वास आला, ते वास ते कुत्रं वास आणि तिथं गेलं.
गेलो.
म्हणून मला वाटतं त्याला हाड म्हणतात का नाही कुत्र्याला?
हाड खातो हाड.
काय कुत्र्याला हाकलायचं असलं काय म्हणतो आपण?
हाड.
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 हाड म्हणजे त्याला जास्त काय आवडतं?
हाड आवडत.
हाड.
आणि त्याचे दात लय मजबूत असे कुणाचे.
हाड आवड.
कुत्र्याची.
आणि मग त्या कुत्र्याला ते जर हाड भेटलं आणि ते हाड काय करू लागलं, चघळू लागलं, कड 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 कड.
हं.
आता कड कड त्या दाताच्या ज्या हिरड्या होत्या ना त्या त्याच्या फुटल्या.
हं.
कशाने?
चाव चाव चाव.
चाव
ते नाही फुटलं पण याच्या दाताच्या हिरड्या फुटल्या.
फुटले.
आणि हिरड्या फुटल्यावर मग हिरोईनी त्याच्यातून रक्त निघू लागलं आणि ते रक्त याच्या जिबीला लागू लागलं. कोणाच्या?
कुत्र्याची.
कुत्र्याचे.
हां. आणि मग त्यांनी असा विचार केला किंवा त्याला असं कळालं की इतका प्रयत्न आपण केला,
हं. हो.
फायदा झाला.
इतका प्रयत्न आपण केला तर आताशी सुरुवात झाली. कशाची?
रक्त निघालं.
त्याच्यातून.
रक्त.
आता मला सांगा, त्याच्यातून रक्त निघायलं का याचंच रक्त निघायलं?
हेच.
याचं.
आणि याचं रक्त यालाच जिबीला खायला मिळालं का त्याच्यातून निघायलं?
यालाच
याला
आणि याला त्याच्यातून वाटायलं का आपलं वाटायलं?
नाही.
त्याच्यातून वाटायचं.
आणि मग जसं जसं ते मिळायलं तसं तसं हे फोडायला लागलं ना.
हो.
कोण कोण
<laughs>
बघून घ्या.
हं.
ते नाही, आपण विषयाचे हाड फोडायला लागलो, हे टाकायलो ते घ्यायलो, ते टाकायलो ते घ्यायलो, पण त्याच्यात नाही.
हां.
विचारसागरमध्ये चिंतन आलेले की आपल्याला एखाद्या विषयाची इच्छा झाली प्रबल तर त्यासाठी प्रयत्न करत असतो आणि प्रयत्न केल्यावर त्या प्रयत्नाअंती तो विषय भेटतो आणि तो विषय भेटला आणि तो त्या विषयाचा उपभोग होऊ लागला तर वृत्ती स्थिर होते.
हां. हं. हं. हं.
काय होते ते? विषय भेटल्यावर वृत्ती काय होते?
स्थिर होते.
स्थिर होते. आणि त्या स्थिर वृत्ती झाली की ती अंतर्मुख होते आणि अंतर्मुख झाली की त्याला त्या वृत्तीला अधिष्ठान असणारा जो आत्मा म्हणजे आपले स्वरूप, त्याचं त्याच्यामध्ये आनंदाचं काय होतं?
हं.
भान.
भान.
आनंद.
प्रतिबिंब होतं, भान होतं.
हो. हं.
आणि ते भान आपलंच आपल्याला होतं.
हं.
आणि मग असं वाटतं की मला काय झालं आता?
त्यातून आनंद.
आनंद.
आनंद झाला. पण कशापासून झाला?
आपल्या
त्या विषयातून झाला.
आपलाच आपला
हां.
मला माझा झाला का त्या विषयातून झाला?
विषयातून झाला वाटतं.
रेकॉर्ड कोणचं होतं?
विषयातून झाला वाटतं.
ईश्वरातून.
विषयातून झाला. मग आता पुन्हा कॉफी जर तुम्हाला पुन्हा सुखाची इच्छा झाली तर पुन्हा तीच कॉफी निघते नाही की मला ते भेटल्यावर काय झालं?
तीच कॉपी.
आनंद झाला.
आनंद.
आनंद.
भजे केल्यावर आपल्याला मस्त वाटलं, कराच भजे. मग
हं.
करा पाहिजे.
आता तेव्हा अनुकूल होतं तेव्हा स्थिर झालं म्हणून आनंद झालं, आणि आता वृत्ती स्थिर नव्हती, आला मला भजे खाले पण पहिल्यासारखा आनंद झाला नाही.
वृत्ती स्थिर नाही.
वरती स्थिर झाला.
पहिल्यासारखा आनंद, मग पहिल्याने का आनंद झाला?
हां, वृत्ती स्थिर झाली.
वरती स्थिर होती.
भज्यामुळे झाला का वृत्ती स्थिर झाली?
वरती स्थिर.
वृत्ती स्थिर झाली.
वृत्ती स्थिर झाली म्हणून आनंदाचं काय झालं?
भान झालं.
असा जो आनंदरूप आत्मा आहे, जोपर्यंत तो आपल्याला आपला आपला.
हम्म.